जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, खरडगाव.
माय मराठी गळ्यात घाली लोककलेचं लेणं. माय मराठी गळ्यात घाली लोक हे लाख मोलाचं सोनं.
माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके. संत ज्ञानेश्वरी. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली आहे. अमृतालाही पैजेने जिंकणारी अक्षरे अशी अमृतवाणी ज्ञानदेवाच्या प्रत्येक शब्दाशब्दातून व्यक्त झाली आणि ब्रह्मविद्यात शब्दरूप झाली. मराठी भाषा ही मराठी संस्कृतीचा अस्सल आधार आहे. मराठी भाषेला अभिजात हा दर्जा आपल्याला मिळाला आणि मराठी माणसाच्या जीवनातली भाषा विश्वात एक अर्थपूर्ण घटना ठरली. आज संपूर्ण जगात जवळपास बारा ते तेरा कोटी मराठी भाषिक आहेत जे मराठी बोलतात. त्यापैकी सात ते आठ कोटी मराठी महाराष्ट्रात आहेत. केंद्र शासनाने आतापर्यंत एकूण अकरा भाषांना अभिजात दर्जा दिला. त्यामध्ये मराठी ही आपली महाराष्ट्राची राजभाषा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. एखाद्या भाषेला जेव्हा हा दर्जा मिळतो, भाषेच्या श्रेष्ठतेवर राज्य मान्यतेची मोहरच उमटवली जाते. जिचं अस्तित्व आणि मौलिकता सिद्ध करता येऊ शकते ती भाषा अभिजात भाषा. आणि माझी माय मराठी ही मौलिक आहे, वाङ्मयीन समृद्ध आहे. आता प्राचीनत्वाच्या शोधात सातवाहनांच्या कालखंडात सर्वात प्राचीन ग्रंथ आता प्रशस्ती गाथा सत्तई तेवीसशे आधी प्राचीन इतिहास मराठीला लाभला आहे. ज्या भाषेत अकराशे दहा मध्ये मुकुंदराज या कवीने विवेक सिंधू या काव्यग्रंथाची रचना मराठी भाषेत केली. मराठीतील हा पहिला ग्रंथ मानला जातो. त्यानंतर बाराशे बारा मध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना ज्ञानेश्वरांनी केली. यानंतर महानुभाव संप्रदायाने मराठी साहित्यात भक्तिपंथाच्या काव्याची मौलिक भर घातली, ज्यात चक्रधरांनी लिहिलं. त्यानंतर संत एकनाथ, फुले, आंबेडकर, नेमाडे, कुसुमाग्रज, विदा करंदीकर, खांडेकर, नामदेव ढसाळ, अरुण कोल्हटकरांची व वपु चित्र्यांची आणि विदा सावरकर या सर्वांचे साहित्य श्रेष्ठ दर्जाचे आहे.
मराठी आपला श्वास आहे आणि आपला अभिमान आहे. ज्ञानेश्वरांनी मराठीला अमृतासारखी किंवा त्यावरही गोड असलेली माझी तुमची मराठी. ही ताऱ्यांमध्ये बारा राशी, सप्तवारांमध्ये रवी राशी, या दीपांची भाषामध्ये तैसी बोली मराठी या. हे श्रेष्ठत्व फादर स्टीफन्स यांनी या ओळीतून ठसठशीतरित्या अधोरेखित केले आहे. अलवार कधी तलवार कधी, पैठण सुबक नववार कधी, कधी कस्तुरीचा दरवळ दैवी, ती सप्तसुरांवर स्वार कधी, डौलात फडकते रायगडी, नाचते कधी भीमेकाठी. ही माझी माय मराठी, अशी माझी माय मराठी. काळाप्रमाणेच ठिकाणानुसार मराठी भाषा बदलत गेली. त्यानुसार मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोट प्रकार पडत गेले. दैनंदिन बोलीभाषेतून मराठीचे संवर्धन करणे, मराठीचे सौंदर्य, खानदानीपणा टिकवून ठेवणे हे प्रत्येक मराठी भाषकांचे कर्तव्य आहे. येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी, येथल्या नभानभातून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. कुसुमाग्रज म्हणतात की माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात, संतांच्या शब्दात, इतिहासाच्या पानात. तेव्हा हसून सारे जण म्हणतील, आम्ही शोधलं आमचं मराठीपण या भूमीवरील माणसांच्या मनात, त्यांच्या जखमात, त्यांच्या रक्तात, त्यातून उसवतात सूर्यांची किरण. मराठीपण ओलांडून साऱ्या आकाशाला गवसणी घालणारे. आपल्या माय मराठीचा इतका वैभवशाली प्राचीन इतिहास आहे, तसा जिवंत ठेवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्व मराठी माणसांची आहे. मराठी मराठी म्हणजे अवीट असा गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे शौर्य, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी, मराठी म्हणजे आपला महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र. जय मराठी, जय महाराष्ट्र.